रुद्रपूरच्या दिशेनं माहीम भट्ट निघाले आणि एका मातंगाला विचारलं, अहो श्री गोविंद प्रभू महाराज कुठे आहे? हे नव्हे आत्ताचे उपाध्याचे आवारा विजय केले. आणि त्या मातंगाला दंडवत घातला, तू मला देव दाखवला की देव इथं आहे. आपण तर ज्याच्याकडून उपदेश घेतो, ज्याच्याकडून मार्गदर्शन घेतो, जे आपल्याला स्थान करवतात, पदयात्रा नेतात, आणि त्यांचं नाव आपलं जर खटकलं की त्याला आपण नाव ठेवतो. तो तर आपल्याला रस्ता दाखवणार आहे, मोक्षाला नेणार आहे, आणि तुम्ही त्याची उडवता. आणि त्या मातंगाला दंडवत घातला माईम भट्टांनी, तुम्ही तर त्या बाबाला घालला ज्याने तुम्हाला देवधर्म करायला लावला. इतके कसे कृतज्ञ झाले तुम्ही. मग कोणा कृतज्ञ होऊ नये मित्रांनो, कधी कृतज्ञ व्हायचं नाही. त्यांचं आपलं जमत नाही तरीही दंडवत महत्वाचा आहे. दंडवत खूप चांगला आहे मित्रांनो, कर्माचा नाश होतो. पण काय करता, काही लोकांना ते कळतच नाही. जेव्हा कळण ना मग वळण. बाबा सांगत होता, सांगत होता बाबा, मग आता करू येऊ का बाबा? <laughs> तरी बाबा न्यायला तयार, बाजाव झोपेली तरी तरी बाबा दीक्षा देतोच. घे बाबा, तसं होईना मी लाव, दुसऱ्या जन्मात लवकर लावशील, लवकर मुकशील, खरंय ना? मरताना तरी घ्या, असं जर नाही.